आर्णी तालुक्यातील बोरगाव दाभडी येथील ग्रामपंचायत सदस्य निलेश चव्हाण यांनी माझा वार्ड माझी जबाबदारी या संकल्पनेतून नाली सफाई केली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवार निवडून येण्यासाठी वार्डातील नागरिकांना अनेक आश्वासन देतात. निवडून आल्यानंतर त्यांना नागरिकांच्या समस्यांचा विसर पडतो. मात्र आर्णी तालुक्यातील बोरगाव येथील वार्ड क्रमांक दोन मधून निवडून आलेले ग्रामपंचायत सदस्य निलेश चव्हाण यांनी मतदारांनी निवडून दिल्याची जाणीव ठेवत कर्मचाऱ्यांची वाट न बघता माझा वार्ड माझी जबाबदारी या संकल्पनेतून स्वतः नाली सफाईला सुरुवात केली आहे. तसेही गावखेड्यातील नागरिकांना ग्रामपंचायत सदस्याकडून पाणी, लाईट आणि नाल्या सफाईची अपेक्षा असते. येत्या दहा दिवसात मान्सूनला सुरुवात होत आहे. नाल्या साफ नसल्यास पावसाचे पाणी नालीतून न वाहता घरात शिरण्याची दाट शक्यता असते. या सर्व समस्येचे भान ठेवून ग्रामपंचायत सदस्य चव्हाण यांनी नाली सफाईला सुरुवात केली आहे. त्यांच्या या कामाचे वार्डातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.